भोपळ्याच्या घाऱ्या तर आपण पाहिल्या, पण रताळाची सुद्धा घारी बनवून बघा, खूप छान होतात. अशा टम्म फुगतात. तुम्ही याला घारी म्हणा किंवा पुरी, पण खायला तर अप्रतिम लागतात. अगदी प्रवासाला सुद्धा नेऊ शकता. लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडतील अशा ह्या घाऱ्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कशा बनवला व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण रताळ्याची घारी बनवणार आहे. ही रताळ्याची घारी बनवायलाही सोपी आहे आणि वेळ पण खूप कमी लागतो. लहान मुलांना एखादा खाऊ जर घरी बनवून ठेवायचा असेल तर रताळ्याची घारी पटकन बनवू शकता. या अगोदर आपण भोपळ्याच्या घाऱ्या तर पाहिलेल्या आहेत, त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे. वेगवेगळ्या पद्धतीच्या पुऱ्यांची रेसिपी सुद्धा आपण केलेल्या आहेत, त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे. मग वेळ न घालवता रताळ्याची घारी कशी बनवायची ती पाहूया.
रताळ्याची घारी बनवण्यासाठी 2 रताळी मी कुकरमध्ये उकडून घेतली आणि वरची साल काढून घेतलेली आहे. आता ही रताळी आपल्याला मॅश करून घ्यायची आहे. चांगली शिजली की मग छान अशी मॅश होतात, म्हणून चांगली शिजवून घ्यायची. हाताने मॅश करा किंवा मॅशरने सुद्धा मॅश करून घेऊ शकता. तुम्ही अगोदर भोपळ्याच्या घाऱ्या पाहिलेल्या आहेत, रताळ्याच्या सुद्धा खाऊन बघा, खूप छान लागतात. ही रताळी आपण आता मॅश करून घेतलेली आहे. परत अजूनसुद्धा बारीक होणार आहे पुढच्या प्रोसिजरमध्ये. आता काय करायचं, त्याच्यामध्ये गूळ ॲड करायचा आहे. तर मी 1 वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे. आता गूळ पहिला एकत्र एकजीव करून घ्यायचा, म्हणजे रताळ आणि गूळ एकजीव झाला पाहिजे. आपल्याला घारी बनवतोय, जर तुम्ही व्यवस्थित मॅश नाही केलं तर तुम्ही ज्यावेळी घाऱ्या बनवणार तर ते व्यवस्थित लाटल्या जाणार नाही आणि वरून सगळं दिसणार, म्हणून पूर्णपणे एकजीव झाला पाहिजे. हाताने मिक्स करा आणि त्यानंतर काय करायचं, मॅशरनी सगळा गूळ आणि ते व्यवस्थित मॅश होतं, पण असं पूर्णपणे त्याला मॅश करून घ्यायचं. गुळाचं प्रमाण आहे ते तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, कारण कोणाला खूप गोड आवडतं तर कोणाला कमी आवडतं, किंवा काही रताळी खूप गोड असतात तर काही कमी असतात, त्याप्रमाणे घ्या. छान असं मस्त मॅश करून झालेलं आहे, अगदी पुरणासारखं तयार करून घेतले. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पावडर टाकायची आणि थोडंसं जायफळ आपलं ताजं ताजं किसून घ्यायचं आहे. आणि ह्या घाऱ्या एकदम सॉफ्ट आणि छान व्हाव्या त्यासाठी काय करायचं, चणा डाळीचं पीठ अर्धी वाटी घ्यायचं आहे आणि गव्हाचं पीठ मी ते 2.5 वाटी घेतले, पण एकदम 2.5 वाटी मी घेतलं नाही. पीठ मळत मळत बघायचं आहे, चिमूटभर मीठ पण टाकायचं. पहिली 1 वाटी टाकून बघायचं, मळून बघायचं, लागलं तर आपल्याला पुन्हा असं ॲड करत जायचं, पण थोडं थोडं घ्यायचं, कारण हे पीठ थोडं घट्ट मळायचं आहे, म्हणजे आपल्या पुऱ्या किंवा घाऱ्या छान होतात. अजून 1 वाटी मी आता घेतलं, पहिले 1 वाटी घेतलं होतं, पण हे अजून मला पातळ वाटते पीठ, त्यामुळं थोडंसं अजून थोडं थोडं घेऊन ॲड करूया. मी पीठ लागेल तसं थोडं थोडं घेतलं, असं करून मला 2.5 वाटी गव्हाचं पीठ लागलेलं आहे. घट्ट पीठ मळून झालेलं आहे आणि हे पीठ थोडं चिपकू नये म्हणून काय करायचं, एक चमचाभर तेल लावायचं आणि पुन्हा मळून घ्यायचं.
तेल लावून मळून झालं की मग एक बाउल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनटं हे पीठ भिजलं की छान अशा मस्त घाऱ्या होतात. आता पिठाला रेस्ट करून 10 ते 15 मिनटं झालेले आहेत. आता छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, जशा तुम्ही पुऱ्या करता त्या पद्धतीने याच्या छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. किंवा अशी मोठी गोळी करून किंवा मोठी पोळी लाटून तसे तुम्ही अशा पुऱ्या पाडून घेऊ शकता. पण मी एक एक गोळी करून याच्या पुऱ्या लाटून घेणार आहे. एकदम सॉफ्ट पीठ होतं कारण आपण पाणी अजिबात घातलेलं नाही पिठामध्ये. आम्ही 4 गोळ्या करून घेते, मग आपण लाटून घेऊया. आणि हा पदार्थ असा आहे ना, पटकन होणार आहे, कोणालाही आवडेल अशा पद्धतीचा हा पदार्थ आहे. 10-15 दिवस घरी टिकतो हा पदार्थ, किंवा लहान मुलांना काय खाऊ बनवायचा आहे तर असा गोड पदार्थ बनवू शकता. आपण 4 गोळ्या आता करून झालेल्या आहेत, आता लाटून घेऊया. लाटताना अजिबात पीठ लावायचं नाही, थोडंसं तेल लावायचं आणि मग लाटून घ्यायचं. अशा छोट्या आकाराच्या मी गोळ्या केलेल्या आहेत. थोडंसं घ्यायचं, खूप पण तेल लावायचं नाही. आता लाटून घेऊया. हे लाटताना काय करायचं, लाटण्याला पण थोडासा तेलाचा हात पुसायचा, म्हणजे पटकन ह्या सरकल्या जातात. असे पीठ हे एकदम सॉफ्ट होतं, कारण आपण हे पीठ मळताना अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे एकदम छान मस्त मौसूद हे पीठ तयार होतं. या अगोदर आपण रताळ्याच्या पोळ्यासुद्धा केलेल्या आहेत, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. छान अशा मस्त लाटले, खूप जाड पण करायचे नाहीत, अशा मीडियम छान मस्त लाटून घ्यायच्या. एका ट्रेमध्ये काढून घेऊया किंवा एखाद्या ताटात काढून घ्या. आणि अशाच पद्धतीने बाकीच्या पण आपण लाटून घेऊया. अजून एक मी तुम्हाला लाटून दाखवते. हवं तर तुम्ही याला खसखस पण लावू शकता एका बाजूला, किंवा दोन्ही साईडला पण लावू शकता. आपली दुसरीसुद्धा आता पुरी लाटून झालेली आहे. बघा, खूप जाड नाही केल्या, खूप पातळ पण नाही केलेल्या नाहीत. एकदम जाड केलं तर खायला चांगलं वाटत नाही आणि कच्च्या राहतात मग तळल्यावर. बघा मस्त आपली ही दुसरीसुद्धा आता घारी लाटून झालेली आहे. अशाच पद्धतीने बाकीच्या उरलेल्या सगळ्या घाऱ्या आपण लाटून घेऊया. सगळ्या घाऱ्या आपल्या व्यवस्थित लाटून झालेल्या आहेत. मी काही ट्रेमध्ये काढल्या आहेत, काही परातीमध्ये काढून घेतलेल्या आहेत. गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. गरम झालं का ते बघूया. आता थोडासा छोटासा गोळा टाकून बघायचा, पटकन वर आला तर समजायचं की तेल चांगलं तापलेलं आहे. अजून थोडंसं तेल तापायला पाहिजे, कारण एकदम पटकन वरती गोळी आली नाही. 1 ते 2 मिनटं तेल छान आपण तापून घेतलं. आता एक एक घारी आपण तेलामध्ये टाकायची आणि तळून घ्यायचे. आता घारी थोडीशी वरती यायला लागली की झाऱ्याने थोडं थोडं त्याच्यावरती तेल टाकायचं, म्हणजे घारी मस्त अशी टम्मू फुगते. हळूहळूपणे टाकायचं.
बघा छान मस्त अशी आपली घारी टम्म फुगलेली आहे. आता एक बाजू व्यवस्थित तळली गेली की दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला तळून घ्यायचं आहे, कारण घाऱ्या जर तुम्ही जाड लाटल्या ना तर व्यवस्थित भाजल्या जात नाही किंवा तळल्या जात नाही, म्हणून मीडियम ठेवा किंवा एकदम पातळ लाटल्या तरीसुद्धा फुगतात, खूप छान होतात. असा कलर मस्त आला पाहिजे, तुम्हाला जसा हवा तसा कलर तुम्ही याचा तळून घेऊ शकता. दुसऱ्या बाजूने सुद्धा छान अशी तळली गेलेली आहे. एखाद्या झाऱ्याने घ्या, तेल व्यवस्थितपणे गाळून घ्या, नाही तर तेलकट होतात. एखादा टिश्यू पेपर वगैरे त्याच्यावरती काढून घ्या किंवा एखाद्या चाळणीत काढून घेऊ शकता. छान मस्तच. तर दुसरी सुद्धा घारी मी पटकन टाकली, कारण तेल आता गरम झालेलं आहे, तळायला वेळ लागत नाही. आता पलटी करूया, दुसऱ्या बाजूने सुद्धा अशाच पद्धतीने तळून घ्यायचे. कलर तर एकदम सुरेख आलेला आहे. दुसरी पुरीसुद्धा छान मस्त अशी दोन्ही बाजूनी तळून घेतलेली आहे. आता काढून घेऊया आणि उरलेल्या सुद्धा अशाच तळूया. या अगोदर वेगवेगळ्या पद्धतीच्या पुऱ्यांच्या रेसिपी केलेल्या आहेत, लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देते, तर ते व्हिडिओ पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडले तर लाईक आणि शेअर करा. आणि अशा पद्धतीच्या ह्या रताळाची घारीसुद्धा बनवून बघा. लहान मुलांना तुम्हाला काहीतरी खाऊ बनवून ठेवायचं आहे आणि तो गोड पण असला पाहिजे आणि जास्त दिवस टिकला पण पाहिजे, मेहनत पण कमी पाहिजे. मग मला वाटतं ही रताळाची घारी अगदी उत्तम पर्याय आहे, तर तुम्ही बनवून बघा, पटकन होणार आहे. सगळ्या घाऱ्या आपल्या आता तळून झालेल्या आहेत. ही आजची घाऱ्यांची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि वेळात वेळ देऊन आपला पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचं सर्वांचं खरंच मनापासून खूप धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची रताळ्याच्या घारीची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याच्याच बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान मस्त मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.